श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार. नियती रोज तुम्हाला नवीन दिवस दाखवत असते, अगदी कोऱ्या करकरीत कागदप्रमाणे. अरे, नियती तुमच्याकडून काहीतरी हिसकावून घेते तर ते तुम्हाला काहीतरी नवीन आणि मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 30 जून ते 10 जुलैपर्यंत ही स्वामी सेवा, प्रभावी सेवा मनोभावे करा. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील सर्व समस्या दूर होतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींची कृपा तुमच्या कुटुंबावर सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येक संकटावर मात करायला आपल्याला मनोबळाची गरज असते आणि हे मनोबळ आपल्याला आपले गुरु म्हणजेच स्वामी महाराज यांच्याकडून मिळत असते. आपले गुरुच असतात जे आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात आणि योग्य मार्ग दाखवतात. परिस्थिती कितीही कठीण असली तरी आपले गुरु म्हणजे स्वामी आपल्या पाठीशी कायम उभे असतात. खरं तर स्वामी गुरूंची आपल्यावर अपार कृपा आहे आणि या कृपेची कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आपल्याला 10 जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमानिमित्त मिळालेली आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमा ही गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 21 दिवसांची स्वामी सेवा कशी करावी ते सांगितलं आहे. शक्य झाले नसेल 21 दिवसांची जर स्वामी सेवा तुम्हाला शक्य झाले नसेल तर काही हरकत नाही. तुम्ही स्वामी महाराजांची 11 दिवसाची संकल्पयुक्त सेवा जरूर करू शकता. ही सेवा तुम्हाला 30 जून ते 10 जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे. ही सेवा काय आहे आणि कशी करायची याचं सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. आणि ही सेवा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी संकल्प करून सेवा करायला सुरुवात करायची आहे.
हा संकल्प तुम्ही मठात जाऊन केंद्रात किंवा मंदिरात करू शकता. जर हे शक्य नसेल तर घरातील स्वामींच्या मूर्तीसमोर तुम्ही हा संकल्प करू शकता. नारळ आणि खडीसाखर ठेवून तुम्ही ही सेवा कोणत्या इच्छेसाठी करत आहात असा संकल्प स्वामीसमोर करून स्वामींना प्रार्थना करावी आणि सेवेला सुरुवात करावी. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर त्याचे नियम अवश्य पाळावेत. संकल्पयुक्त सेवेचा पहिला नियम आहे तो म्हणजे सेवा चालू असेपर्यंत मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. तसेच परान्न ग्रहण करू नये. खोटे बोलणे, वाद करणे या गोष्टी टाळाव्यात. स्वामींची सेवा ह्या कुणाच्या तरी सांगण्यावरून न करता स्वामीवरील श्रद्धा आणि विश्वासाने पूजा करावी, तरच त्याचे तुम्हाला योग्य ते फळ मिळेल. तर ही स्वामी सेवा कशी करायची हे आपण पाहूया. पहिली सेवा म्हणजे स्वामींचे 11 माळी जप रोज सकाळी किंवा संध्याकाळी करायचं आहे. 11 माळी जप जर तुम्हाला शक्य होत नसेल तर कमीत कमी 3 माळी जप करायचा आहे. दुसरा संकल्प युक्त सेवा तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे 11 वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. 11 वेळा तारक मंत्र पठण करण्यास जर तुम्हाला अडचणी येत असतील तर तुम्ही 3 वेळा तारक मंत्राचे पठण करू शकता. श्री सूक्त एक वेळेस आणि पुरुष सूक्त एक वेळेस पठण करावे. श्री सूक्त पुरुष सूक्त मराठीमध्ये स्वामी समर्थ नित्यसेवा या पोथीमध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहे. याचे पठण तुम्ही करावे. स्वामी समर्थांच्या संकल्पयुक्त सेवेमधील महत्त्वाची सेवा म्हणजे गुरुचरित्र सारामृत, जे रोज 21 अध्याय पठण 11 दिवस करावे. 21 अध्याय शक्य न झाल्यास रोज 7 अध्याय पठण करावे. या सेवा कोणत्याही वेळी म्हणजे सकाळ किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. घरातील महिला पुरुष किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांनी मुलींनी या सेवा केल्या तरी त्याचे फायदाच होईल. या व्यतिरिक्त तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी असतील, अनेक संकटे असतील, खूप कर्ज झालं असेल तर या 11 दिवसामध्ये तुम्ही आणखी एक सेवा करून तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करू शकता.
ती सेवा म्हणजे गुरुचरित्राचे हे 2 अध्याय. हे अध्याय वाचून तुम्ही तुमच्या आयुष्यातील असणाऱ्या अडचणी दूर करू शकता. हे 2 अध्याय म्हणजे 14वा अध्याय आणि दुसरा म्हणजे 18वा. हे 2 अध्याय माणसाच्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात. मी सांगितले म्हणून करण्यापेक्षा तुम्ही स्वतःचा अनुभव पुढील 11 दिवसात घेऊन बघा, तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. 30 जूनपासून तुम्ही या स्वामींच्या सेवा कोणत्याही वेगळी मांडणी न करता करायला सुरुवात करा. स्वामी महाराज तुमचे सर्व प्रश्न सोडवतील. तुमच्या आयुष्यात येणारे अडचणी, कष्ट या सेवेवर दूर होतील. तुमची ही 11 दिवसाची संकल्पयुक्त सेवा विघ्नपणे पार पडो ही स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.